हल्ली आपण लो कॅलरी स्वीटनर म्हणून गुळाचा वापर करतो आणि म्हणूनच साखरेच्या चहाला एक उत्तम पर्याय म्हणजे असा हा गुळाचा चहा. पण गुळाचा चहा करताना बरेच वेळा तो फाटतो, म्हणून आपल्यापैकी बरेच जण गुळाचा चहा करणं टाळतात किंवा आवडत असला तरी ते बनवायचा कंटाळा करतात. आणि म्हणूनच मी आज तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगणार आहे ज्यामुळं गुळाचा चहा कधीच फाटणार नाही. नमस्कार, मी मोहिनीता, तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तर गुळाचा चहा करण्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये एक कप असं पाणी टाकून घेतलं आणि पाणी आपण इथं हलकंसं गरम करून घ्यायचं. पाणी चांगलं गरम झाल्याच्या नंतर गॅस बारीक करून घ्यायचा आणि ह्यामध्ये आता टाकायची आहे चहा पावडर. तर इथं मी पाव चमचा चहा पावडर टाकलेली आहे. त्यानंतर मी ह्यामध्ये अद्रक किसून टाकते आहे. तिथं मी साधारण अर्धा इंच असा अद्रक घेतलेला आहे. तुम्ही आवडीनुसार ह्यामध्ये दालचिनीसुद्धा टाकू शकता. आता यामध्ये मी टाकणार आहे विलायची. तिथं मी अशा दोन विलायच्या थोड्याशा फोडून यामध्ये टाकून घेतल्या. तुम्ही विलायची पावडरसुद्धा वापरू शकता. आणि मीडियम फ्लेमवरती आपण हा चहा चांगला उकळून घ्यायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये मी टाकते आहे गूळ. तिथं मी साधारण दोन असे मीडियम साईजचे गुळाचे खडे घेतलेले आहेत. गूळ घेताना एकतर तो ऑर्गॅनिक सेंद्रिय घ्या किंवा चांगल्या क्वालिटीचा गूळ घ्यायचा आहे. जर का गुळाची क्वालिटी खराब असेल तरीसुद्धा आपला चहा फाटतो. गूळ इथं चांगला विरघळल्याच्या नंतर परत एकदा पाच एक मिनिटासाठी आपण हा चहा छान उकळून घ्यायचा. तुम्ही इथं गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता. गुळाची पावडर घेताना एक ते दीड चमचा गुळाची पावडर वापरायची आहे. इथं चहाला छान अशी उकळी आल्याच्या नंतर ह्यामध्ये आता आपण दूध टाकून घेऊ. तर इथं मी एक कप असं उकळून घेतलेलं दूध घेतलेलं आहे. इथं ही स्टेप नक्की लक्षात ठेवा की दूध आपण रूम टेम्परेचरवरचं किंवा थंड न वापरता उकळीचंच दूध घ्यायचं आहे, म्हणजे गुळाचा चहा बिलकुलही फाटणार नाही. जर तुम्ही चहामध्ये थंड दूध टाकलं तर नक्कीच मग चहा फाटणार आहे. म्हणून ही टिप नक्की लक्षात ठेवा की उकळीचंच दूध आपण चहामध्ये वापरायचं आहे. आणि म्हणूनच गुळाचा चहा करत असताना या काही गोष्टी नक्की टाळा, म्हणजे अगदी घरच्या घरीसुद्धा आपण अगदी उत्तम असा गुळाचा चहा बनवू शकतो. तर तुम्हीसुद्धा एकदा ही सोपी ट्रिक वापरून गुळाचा चहा नक्की करून पहा. मी गॅरंटीने सांगते की बिलकुल तुमचा चहासुद्धा फाटणार नाही. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करायला विसरू नका हा व्हिडिओ. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. Thank you.